अजितदादांच्या बोलण्यातील जरब गायब, मृदू आवाजात जनतेला भावनिक साद, दादाचा वादा पॅटर्न व्हिडिओची चर्चा. आपल्या रोखठोक आणि परखड बोलण्याच्या शैलीसाठी प्रसिद्ध असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी सोशल मीडियावर नुकताच एक व्हिडिओ प्रसिद्ध केला आणि या व्हिडिओत ajitpawar हे राज्यातील जनतेला भावनिक साद घालताना दिसत आहेत. बाकीचे नेते राजकारण करतात, पण हा अजितदादा काम करतो असं सांगत ajitpawar यांनी विरोधकांना फटकारलंय. तसेच आपण अर्थमंत्री म्हणून निवड मांडलेल्या अर्थसंकल्पाचा सामान्य जनतेला कसा फायदा होणार आहे हे ajitpawar यांनी जनतेला पटवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. एरवी ajitpawar यांचं नाव निघालं की डोळ्यासमोर उभी राहते ती मीडियापासून अंतर राखून असणाऱ्या आणि बोलण्यापेक्षा कृतीत जास्त रस असणाऱ्या नेत्याची प्रतिमा. त्यामुळे ajitpawar जाहीर सभांमधील भाषणं सोडली तर सोशल मीडियावर प्रसारमाध्यमांशी फारसा संवाद साधताना दिसत नाहीत. आणि इतकंच काय तर ajitpawar हे प्रसारमाध्यमांशी बोलताना मोजकं बोलतात किंवा एखाद्यावर आरोपावर किंवा टीकेवर उत्तर देण्यासाठी प्रसारमाध्यमांशी बोलणे वेगळे, पण एरवी ajitpawar हे स्वतःहून आपल्या निर्णयांची किंवा कामांची जाहिरात करताना फारसे दिसत नाही. त्यामुळे ajitpawar यांनी गुरुवारी प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.